नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप थंडी पडतीये सकाळी सकाळी आणि स्वयंपाक करायचा ना अजिबात मन होत नाहीये, तेव्हा तुम्ही झटपट सकाळच्या जेवणासाठी ही रेसिपी नक्की ट्राय करा. अगदी झटपट होते आणि खायला इतकी टेस्टी लागते ना. आणि थंडीचे दिवस आहे तर थंडीच्या दिवसामध्ये ही रेसिपी तुम्ही एकदा तरी ट्राय केलीच पाहिजे, चवीला भन्नाट लागते. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया. पहिल्यांदा मी इथे घेतली होती तुरीची डाळ, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि आपल्याला पाणी टाकायचं आहे. तुरीची डाळ बुडेल इतकं पाणी आपल्याला, म्हणजे तुरीच्या डाळीच्या वर एक इंच आपला बोटाचा येईल तिथपर्यंत आपल्याला पाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर मी इथे तांदूळसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. ते तांदूळमध्ये सुद्धा मी बोटाच्या एक इंच वर अशा प्रकारे पाणी टाकून घेतलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ तांदळात टाकलेलं आहे आणि हळद टाकलेली आहे डाळीमध्ये. त्याच्यानंतर शेंगदाणेसुद्धा उकडून घ्यायचे. त्याच्यासाठी मी इथे कुकरच्या डब्यावर झाकण ठेवलेलं आहे, वाटीमध्ये शेंगदाणे ठेवलेले आहेत. सोबतच शेंगदाणे छान उकडतील, आपल्याला दुसरीकडे उकडून घ्यायची काहीच गरज नाही आहे, म्हणून मी इथे कुकरमध्येच शेंगदाणे वाटीमध्ये ठेवलेले आहेत. तर आपल्याला कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या होऊन द्यायच्या आहेत, म्हणजे डाळ आणि तांदूळ छान प्रकारे शिजेल. ते तांदळाला आणि डाळीला छान अशी शिट्टी येते तोपर्यंत आपण इकडे पीठ मळून घेऊयात. तर इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी हळद पावडर, गरम मसाला, लाल तिखट आणि इथे धना पावडर टाकून घेतलेला आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि पीठ घट्ट असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता एकदम पाणी नाही टाकायचं आपल्याला, थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि अशा प्रकारे घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. मी इथे छान असं पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे, एकदम घट्ट असं पीठ तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे पीठ दहा ते पंधरा मिनिटासाठी साईडला ठेवायचं आहे, म्हणजे पीठ छान भिजेल आणि एकदम मऊसूद होईल. तर पाहू शकताय दहा ते पंधरा मिनटं मी साईडला ठेवलं होतं आणि एकदम पीठ मऊ झालेलं आहे. आता आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर आपल्याला मोठी याची एक चपाती लाटून घ्यायची. त्याच्यासाठी मी काय करणार आहे, अगोदर मळून घेणार आहे, ते एकजीव करून घेणार आहे पीठ. त्याच्यानंतर त्या पिठाचे मी दोन भाग केलेले आहेत. अगोदर एक भाग मी अशा प्रकारे लाटून घेणार आहे. तर आपल्याला पातळ चपाती अशा प्रकारे लाटून घ्यायची आहे. तर मी अशा प्रकारे एक पातळ चपाती लाटून घेणार आहे. तर पाहू शकता इथे मी पातळ अशी चपाती एक लाटून घेतलेली आहे. कडा पूर्ण आपल्याला अशा प्रकारे सगळीकडे सेम आपल्याला लाटून घ्यायचा आहे. कडासुद्धा आपल्याला छान अशा लाटून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर इथे तुम्ही कटरसुद्धा घेऊ शकता. तर चाकूने मी इथे कट करून घेणार आहे. मी आवडेल त्या साईजमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता, चौकोन, त्रिकोण आवडेल त्या साईजमध्ये तुम्ही इथे शेप देऊ शकता. तर इथे मी अशा प्रकारे शेप देत आहे. तर पाहू शकताय अशा प्रकारे एक स्टोनचा आकार देणार आहे मी. तुम्ही चौकोनसुद्धा आकार करून घेऊ शकता स्क्वेअरमध्ये.
तर लगेच पाहू शकताय किती पटापट हा आकार मी देऊन तयार केलेला आहे. बारीक बारीकच दिलेला आहे, जास्त काय मोठं मी बनवलेलं नाही आहे. तर आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये तुम्ही टाकून घेऊ शकता. आणि दुसरी जी पोळी आहेत किंवा चपाती आपल्याला अशाच प्रकारे लाटून घ्यायची आहे आणि त्याची अशाच प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तिकडे एक शिट्ट्या येऊन कुकर पण गार झालेला आहे. आता आपल्याला शेंगदाणे साईडला काढून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर मी डाळ डाळ पण साईडला काढून घेतलेली आहे. आता डाळ आपल्याला फेटून घ्यायची आहे, पूर्ण त्याच्यामध्ये एकही डाळ अशी राहिली नाही पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला डाळ फेटून घ्यायची आहे. त्याच्यानंतर गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये एक चमचा आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर सात ते आठ इथे मी कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. त्याच्यानंतर अर्धा चमचा आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहेत आणि इथे पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतल्या आहेत, त्यासुद्धा मी इथे टाकून घेणार आहे. लसूण आणि जिरे छान आपले कडल्यानंतर आपल्याला इथे आता मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर इथे लाल तिखट अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा आणि इथे मी धना पावडर अर्धा चमचा टाकलेला आहे आणि काश्मीरी रेड चिली पावडर अगदी थोडंसं टाकलेलं आहे, म्हणजे कलर जे आहे ते छान येईल. आता आपल्याला मसाले छान मिक्स करून घ्यायचे आहेत आणि डाळ आता आपण फेटली होती ती डाळ आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. तुम्हाला किती बनवायचे त्याच्यानुसार तुम्ही टाकून घेऊ शकता. त्याच्यानंतर मी अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे, म्हणजे शिजायला थोडंसं आपण पीठ वगैरे आपल्याला पाच ते सहा मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे, त्याच्यासाठीच आपल्याला पाणी लागणार आहे, म्हणून मी अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. त्याच्यानंतर मी इथे चिंच भिजत घातली होती. आंबटपणा छान लागतो, मस्त आंबट आंबट लागतं म्हणून मी चिंच भिजत घातली होती. चिंचेचा कोळ आपल्याला पूर्ण चिंच काढून घ्यायची आणि त्याचं पाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे छान आपण आता कट करून घेतले होते पिठाचे ते स्क्वेअर आपल्याला शेप आपल्याला टाकून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. तर सगळं टाकून घ्यायचं आहेत आपल्याला. डाळीमध्ये एकदा ह्याला शिजवून बघा, इतकं टेस्टी लागतं ना थंडीमध्ये ना, आमच्याकडे तर नेहमी हे बनवतात. तुम्हीही नक्की एकदा ट्राय करा, इतकं टेस्टी लागतं. सकाळच्या जेवणासाठी बनवू शकता किंवा संध्याकाळी संध्याकाळीसुद्धा इतकी थंडी वाजते ना तर काहीच करायला नको वाटतं, पाण्यात हात घालायलासुद्धा नको वाटतं, इतकं गार पाणी लागतं हाताला. तेव्हा तुम्ही कमी मेहनतीमध्ये ही रेसिपी नक्की ट्राय करा. आता वरून मस्त अशी कोथिंबीर टाकायचं, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि छान ह्याला दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय जशाच तसे शेफ राहतात, बिलकुल तुटत मोडत नाहीयेत. आता आपल्याला दोन ते तीन मिनटं असंच ह्याला उकळी येऊन द्यायची आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवा आणि छान ह्याला शिजवून घ्या. तर पाहू शकताय दोन ते तीन मिनटं मी ह्याला छान शिजवून घेतलेलं आहे, एकदम गदगद असं शिजलेलं आहे आणि आपली ही रेसिपी एकदम छान प्रकारे रेडी झालेली आहे.
आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करून घ्यायची आहे आणि सर्व करायचं आहे. आपण भातसुद्धा लावला होता इथे कुकरला, म्हणून मी भातसुद्धा घेते आहे. भातासोबत नाही खाल्लं, तसं जरी खाल्लं तुम्ही ना इतकं टेस्टी लागतं हे. तर मी भातासोबत मिक्स करून खाणार आहे. त्याच्यानंतर पाहू शकताय आमच्या गावाकडे ह्याला मुटकुळेसुद्धा म्हणतात. तुमच्याकडेही बनवत असेल रेसिपी. आता कोणत्या कोणत्या रेसिपीना अगोदर बनवायचे, आता ते कोणी बनवत नाही आहे म्हणून ते लोप पावत चाललेले आहेत. आम्ही आमची आजीसुद्धा ही रेसिपी बनवायची, पण नॉर्मल डाळीमधले मुटकुळे असायचे. हे ते मसाला वगैरे टाकून मी बनवलेलं आहे. ही सुद्धा खूप छान लागते आणि तीसुद्धा खूप छान लागते. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. जर ट्राय केली असेल तर रिव्ह्यू द्यायला विसरू नका आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.